रामकृष्ण हरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, बऱ्याच जणांना पोथी वाचण्याची इच्छा असते. कुठं गावामध्ये पोथी सुरू असताना, गावामध्ये शक्ती सुरू असताना बऱ्याच जणांना वाटतं की आपणही त्या ठिकाणी जावं, वाचावं. परंतु पोथी जी वाचली जाते ते एका चालीमध्ये वाचली जाते. पोथी असं सरळ पुस्तक वाचल्यासारखं वाचता येत नाही. पोथीला कटाकण्यामध्येच वाचावी लागते. एका ओळीमध्ये, एका ओवीमध्ये चार कटाकण्या असतात, चार चरण म्हणता येईल त्याला. चार भागाची विभागणी असते आणि त्यामध्ये चारही भागांना भागांना वेगवेगळं असं वाचायचं असतं त्या चालीरीतींमध्ये. तर या अध्यायामध्ये आपण पाहणार आहोत बेसिक पासून की कसं अध्यायाला वाचलं जातं. तर सर्वप्रथम एक बेसिक चाल पाहू की सगळ्यात सोपी, ते कुणाच्याही सहज असे लक्षामध्ये बसेल अशी चाल पाहू. एक ओवी घेऊया भक्ती विजयामधली आणि त्या ओवीवरती आपण चाल पाहूया की स्पष्ट एक साधी चाल, सिंपल चालीमध्ये कसं वाचायचं. ऐका.
ज्ञानदेव म्हणे नामयासी, तुवा स्वाधीन केला ऋषिकेशी, तो भक्ती मार्ग मजपासी, विस्तारेसी सांगावा.
अगदी सोपी, साधी आणि सरळ अशी चाल आहे. हे चाल म्हणायला, ध्यानात बसायला थोडी अवघड जात असेल, तर याच्याहून एक साधी चाल आहे. ज्ञानेश्वरी आपण कसं वाचतो?
कासया म्हणावी विश्रांती, हे सविस्तर सांगावे मजप्रती, बहुत दिवस उत्कंठा पोटी, जे तुझसी गोष्टी पुसावी.
म्हणजे ही चाल कुठून घेतली आहे पहा. आपण कसं म्हणतो,
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे.
त्याही चालीवर आपण पोथी वाचू शकतो. अगदी खूप छान वाटतं, ऐकायलाही छान सुंदर वाटते. तर त्या चालीमध्ये पाहावा, ऐका.
प्रेम जिव्हाळा तुझे पोटी, असता का होसी हिंपोटी, तुझ्या हृदय असोनी जगजेठी, वायाचे कष्टी न व्हावे.
या चालीमध्ये ज्यावेळी पोथी वाचतो समजायला सुद्धा अगदी सरळ आणि सोपी चाल आहे. या चालीमध्ये तुम्ही एका ग्रंथाचं कोणत्याही पारायण करू शकता, एका अध्यायाचं पारायण करू शकता. लक्षात घ्या, एक चाल एकाच वेळी सहज लक्षामध्ये बसत नाही. जरी चाल साधी आणि सोपी असेल तरी सुद्धा प्रत्येक गोष्टीसाठी सराव करावा लागतो. सराव केल्याशिवाय कुठलीही गोष्ट माणसाच्या लक्षामध्ये येत नाही, ध्यानामध्ये बसत नाही. आणि मग बऱ्याच जणांची इच्छा असते ही बेसिक चाल झाल्यानंतर याच्या पुढचीही शिकावी. आणि मग याच चालीला थोडस ऍडव्हान्स पद्धतीने म्हणजे उंच स्वरामध्ये याच चालीच्या पुढचे, जसं आपण थोडक्यात याचाच दुसरा भाग याच चालीचा.
यावरी ज्ञानदेव बोलत जो काक्षर द्वैत ज्ञानी जासी उपासित तो चिरदयस्त तुझ्या की.
आता ही चाल कुठून आली?
तेथ मनी श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसा येणे बरे ज्ञानदेव सुखिया झाला.
म्हणजे ओव्या लक्षात ठेवायच्या, चाल एकदम सहजासहजी लक्षात बसते. पुढची चाल पाहूया. अजून तुम्हाला गोड वाचन करायचं आहे. आपल्या जे सांप्रदायिक चाली आहेत या चालीमध्ये इतकी ताकद आहे, माणसाच्या मनामध्ये कितीही चिंता असू द्या, आयुष्यामध्ये कितीही संकट असू द्या, ज्यावेळी तो कथेला येऊन बसतो का, संगीतामध्ये इतकं सामर्थ्य आहे की माणसाच्या मनातल्या चिंता, माणसाच्या मनामध्ये वैराग्य निर्माण करायचं सामर्थ्य संगीतामध्ये आहे. इतकं सामर्थ्यवान संगीत आहे, इतकं सामर्थ्यवान वेगवेगळे राग आहेत. आणि मग याच शृंखलेमध्ये चालीच्या आपण पुढची चाल पाहूया.
मी नेने योगयुक्ती साधन माझी विश्रांती जग जीवन तो न भेटता माझे प्राण जाऊ पाहे ज्ञानदेवा.
आणि मग पुढची चाल,
येरु म्हणे रे प्रेमळ भक्ता, त्याविन ठावची न दिसे रिता. भेदभाव सांडुनी आता हृदयी अद्वैता ओळखावे.
खूप गोड चाल आहे, खूप गोड चाल आहे. बघा,
ज्ञानदेव म्हणे नामयासी, तुवा स्वाधीन केला रे ऋषिकेशी. तो भक्ती मार्ग मजपासी, विस्तारेसी सांगावा.
बेसिक चाली आहे. पुन्हा लक्ष्मण शक्तीमध्ये रामायणातले वेगवेगळे प्रसंग आहेत, त्याही प्रसंगावरती वेगवेगळ्या राग बदलून वेगवेगळ्या चालीवरती वाचन करता येतं. राग बदलला ना, रागामध्ये इतकी शक्ती आहे, सामर्थ्य आहे. ओवी ऐका, प्रसंग ऐका, चाल ऐका.
प्रसंगे येथे हा पातला, पुसो व्रतांत वहिला. चौदा वर्षापाठी भेटला, रामे धाडीला कृपाळुत्वे.
प्रसंगानं या ठिकाणी आलेला नाही, माझ्या रामाने कृपा करून पाठवलेला आहे. या ओवीचा अर्थ आहे. या चालीमध्ये गोडवा कसा आहे पहा.
प्रसंगे येथे हा पातला, पुसो व्रतांत वहिला. चौदा वर्षापाठी भेटला, रामे धाडीला कृपाळुत्वे.
ऐकायला सुद्धा किती गोड वाटते पहा. म्हणजे चालीमध्ये इतकी शक्ती आहे.
मनोमय करुणी मन रन पुरुषार्थी शोभोन, काय बोलत कपिनंदन कोण विघ्न तुझ आले.
बघा, वेगवेगळ्या चाली आहेत, वेगवेगळ्या चाली आहेत, कित्येक हजारो चाली आहेत. ज्या चाली तुम्ही सगळ्यात जर पेटीवरती वाजवायला जर शिकलात, पेटीवर तर एकदम चालीवरती बसतात, परंतु पेटी ज्यांना येत नाही त्यांनी स्वर धरायचा आणि त्या स्वरावरती चाली म्हणायच्या. बघा, ज्यावेळी तुम्ही हृदयातून म्हणता का, संगीत हृदयामधून करता का, त्यावेळी त्याला इतका गोडवा येतो. चाल बघा, हेच ओवी घेऊया आणि तेच चाल घेऊया, त्यामध्ये गोडवा कसा वाढतो पहा.
मनोमय करुणी नमन रन पुरुषार्थी शोभोन, काय बोलत कपिनंदन कोण विघ्न तुझ आले.
थोडासा त्याला सूर दिला की चालीमध्ये अजून गोडवा निघता, अजून गोडवा वाढतो. ही आहे संगीताची ताकद. ह्या आहेत वेगवेगळ्या चाली आणि या चालीवरती तुम्ही पोथी वाचू शकता. आता बरेच जण काय करतात, मोठ्या चाली घेतात. मोठ्या म्हणजे आता राधा राधा करी राधा राधा करी बासरीवरची चाल पोथीवरती घेतात.
राम कौसल्येचे बाळ सुमित्रेचा लक्ष्मण, कैकेयीचे दोघे जण, अंजनीचा हनुमान.
म्हणजे ही या गाण्यावरची चाल आहे.
राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी.
काय होतं, पोथी वाचत असताना मोठे मोठे अध्याय असतात, दोनशे ओव्यांचे, तीनशे ओव्यांचे अध्याय असतात आणि त्या मोठ्या मोठ्या अध्यायावर एकच चाल अशी जर एकाच ओवीला जर इतका वेळ लागू लागला तर पोथीला खूप उशीर होतो. मग काय करतात, त्या वाचकाला उठवतात, दुसरा वाचक बस बसवतात. चाली शॉर्ट्स असाव्या, छोट्याच अशा खूप मोठ्या चाली नसाव्या, लॉंग शॉर्ट मध्ये चाली गोड वाटतात. आणि मग पुढची चाल पाहूया. आपल्या सांप्रदायिक चालीमध्ये भरपूर चाली आहेत.
पहा, ऐका.
ऐसे बोल बोलो ना पाठविला वायुनंदन, महिग्ने सिनन कोण विघ्न तुझ आले. राम कौसलेचे बाळ सुमित्रेचा लक्ष्मण, कैकेयीचे दोघे जण अंजनीचा हनुमान.
ही सुद्धा चाल म्हणता येते, गोड चाल आहे आणि भैरवीमध्ये घेता येते. परंतु भैरवीसाठी भैरवी ही जी एक चाल अशी आहे अध्यायाच्या शेवटी घेतली जाते. भैरवी गायल्यानंतर दुसरी चाल गोड वाटत नाही, कारण ते उंच स्वरामध्ये चाल होते. भैरवी कीर्तनामध्ये कीर्तन संपल्यानंतर भैरवी म्हणतात. तेच भैरवी पोथीमध्ये सुद्धा त्याच चालीवरती वाचन करता येतं.
सारे ग रे ग म सारे म रे म प म प नि प नि सा. सा रे.
ऐका आता भैरवी.
कवनी रीती करावे भजन, कैसे करावे श्रवण मनन, कैसे आहे निधिध्यासन धृती कारण कोणते ते.
बघा भैरवीवर असं भैरवी या ओवीवरती बसून म्हणता येते.
कासया म्हणावे विश्रांती, हे सविस्तर सांगावे मज प्रती, बहुत दिवस उत्कंठा पोटी, जे तुझसी गोष्टी पुसावे.
आणि मग थोडा अजून उंच उंच स्वरामध्ये सुद्धा म्हणायचं असेल तर
ऐसे ऐकून या वचन, नामयाने धरिले दृढ चरण, कंठ सद्गदित होऊन काय वचन बोलत. मी नेनता बहु अज्ञान, मी तुम्ही पुसता अध्यात्म ज्ञान, कल्पतरू याचक होऊन कृष्ण मंदिरा पातला.
भैरवीनंतर दुसरी चाल कोणती गोड वाटत नाही, म्हणून भैरवी हे शेवट लागायची भैरवी, कारण उंच स्वरामध्ये भैरवीला म्हटलं जातं. खालच्या सप्तकामध्ये सुद्धा म्हणता येते, परंतु चाल वाढत जाते, चढत जाते, त्यामुळे तिला गोडवा येतो.
राम कौसलेचे बाळ,
बघा,
राम कौसलेचे बाळ, सुमित्रेचा लक्ष्मण, कैकेयीचे दोघे जण, अंजनीचा हनुमान.
चाड चाल बघा, चढत जाते, चढत जाऊन पुन्हा त्याच सप्तकावरती येते.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी.
ह्या आहेत चाली. अजून पुढच्या भागामध्ये अजून चाली पाहू. जर तुमच्या छान कमेंट्स आल्या, जर अजून तुम्हाला याच्यापेक्षा अजून सुंदर चाली शिकायच्या असतील, ऐकायच्या असतील, तर कमेंटमध्ये कळवा. पाहूया या भागामध्ये किती जण या ठिकाणी चाली शिकतात, किती जणांमध्ये चाली शिकण्याची इच्छा आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि तुम्हाला पोथी वाचण्यामध्ये कुठे अडचण येते, नेमका कुठे अडथळा येतो, काय अडचणी येतात, तुमच्या सर्व अडचणी कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर दिले जाईल. आणि या व्हिडिओला जर तुम्ही चांगला प्रतिसाद दिला तर अजून पुढच्या चाली आपण याच श्रृंखलेमध्ये पाहूया. रामकृष्ण.